सकाळी लवकर उठणं, आईसोबत डबे भरून देणं, बाबांसोबत खाणावळीत मदत करणं आणि मग शाळा, अभ्यास आणि पुन्हा घरकाम. एका साध्याशा घरात, एका छोट्याशा खाणावळीत हे सारं करत करत एक मुलगी तिचं मोठं स्वप्न उराशी बाळगून मोठी होत होती. तिचं नाव आर्या जयराम पाष्टे. आर्या बदलापूरमध्ये राहणारी एक सामान्य पण असामान्य मुलगी आहे. तिचे आईवडील खाणावळ चालवतात. त्या छोट्याशा व्यवसायावर त्यांचं संपूर्ण कुटुंब चालतं. अशा परिस्थितीत आर्याने आपल्या 10वीच्या परीक्षेत तब्बल 86% गुण मिळवून आपलं नाव उज्ज्वल केलं आहे. आर्याचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं, मेडिकल क्षेत्रात जाऊन समाजासाठी काहीतरी करण्याचं. पण आर्थिक अडचणीमुळे ती त्या वाटेवर पुढे जाऊ शकली नाही. कधीकधी परिस्थिती तुमचं स्वप्न मोडून टाकते, पण आर्याने हार मानली नाही. तिने आता कॉमर्समध्ये प्रवेश घेतला आहे आणि तिचं शिक्षण सुरू ठेवायचं ठरवलं आहे. तिचा संघर्ष हा फक्त गुणांपुरता मर्यादित नाही. ती तिच्या आईबाबांच्या छोट्याशा व्यवसायात खांद्याला खांदा लावून काम करत होती आणि तरीसुद्धा अभ्यासात कधीही तडजोड केली नाही. आज आर्याला पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. पुस्तकं, फी, क्लासेस या सगळ्याचा खर्च तिच्या कुटुंबासाठी फार मोठा आहे आणि म्हणूनच तुमचं एक पाऊल आर्याच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. तिचा संपर्क क्रमांक आणि संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तिच्याशी थेट संपर्क साधू शकता किंवा त्या नंबरवर आर्थिक मदत म्हणजे डोनेशन पाठवू शकता. एक छोटीशी मदत तुमच्याकडून एक आयुष्य उभं राहू शकतं. चला, आता आपण भेटूया आर्या जयराम पाष्टेला, जिच्या डोळ्यात स्वप्न आहे, मात्र तिच्यासमोर रस्ता अजूनही खूप खडतर आहे.
नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. नुकत्याच 10वीच्या परीक्षा संपल्या आहेत आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या नवीन स्वप्नाकडे वाटचाल सुरू केली आहे. अनेक सुखसुविधा मिळून सुद्धा लोक यशस्वी होऊ शकतात. आज आपल्यासोबत आर्या आहे इथे, जिने 10वीच्या परीक्षेत 86% मिळवून उत्तीर्ण झाली आहे आणि आज आपण तिच्याशी संवाद साधणार आहोत की नक्की तिचा हा प्रवास कसा होता. हॅलो आर्या, पहिलं तर सर्वप्रथम तुझं खूप खूप अभिनंदन आणि स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये. तर काय सांगशील, म्हणजे तुझा प्रवास कसा होता?
माझं नाव आर्या जयराम पष्टे. मी आदर्श शाळेत शिकायला होती 10वीमध्ये. मला 10वीमध्ये 86% गुण मिळालेत.
आज आपल्यासोबत आर्या आहे ती आणि एका छोट्याशा कुटुंबातून आहे आणि तिने खडतर कष्ट करून आज या ठिकाणी पोहोचली आहे. 86% तिने 10वीला मिळवले आहेत आणि तिचा प्रवास आपण आज या संवादाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपण तिचे आईवडील आहेत ते एक छोटीशी खानावळ चालवतात आणि त्या माध्यमातूनच त्यांचा जो उदरनिर्वाह चालतो संपूर्ण कुटुंबाचा, दोन बहिणींचं शिक्षण त्या खानावळीच्या पैशांवर चालतं. तर आपण तिच्याकडनं जाणून घेऊयात की तिने या सगळ्या परिस्थितीला कशी सामोरी गेली. तुझ्या फॅमिलीमध्ये किती भावंड आहेत, अजून किती फॅमिली मेंबर आहेत आणि कसं सगळं कुटुंब चालतं तुमचं?
मला मोठ्या दोन बहिणी आहेत आणि एक छोटा भाऊ आहे. आम्ही सगळीजणं कुटुंबात 6 जणं आहोत. आमचं सगळं जे खर्च होतो ते फक्त ते खानावळच्या माध्यमातून होतं, बाकी दुसरं काही नाही. आणि
आणि तू मदत वगैरे करतेस का? म्हणजे बरेचशी लोकं असतात, आता तुमचा खानावळ आहे, मग शिक्षण आणि खानावळ, तू काम करतेस का खानावळमध्ये? आईबाबांना मदत करतेस?
हां, करते मदत. आई-बाबांना करते. सकाळी पण जावं लागतं खानावळ्यामध्ये, संध्याकाळी पण.
अच्छा. आणि मग मदत करतेस, मग अभ्यास आणि खानावळीमध्ये काम हे सगळं कसं हँडल करतेस तू?
मी पूर्ण दिवस खानावळीमध्ये मदत करते. दुपारी थोडा वेळ भेटतो तो अभ्यासाला आणि मग रात्री परत 12 ते 5 असं कंटिन्यू अभ्यास करते.
अच्छा. म्हणजे रात्रभर अभ्यास करून दिवसा तू काम करतेस, मग तुला हे जमतं सगळं करायला?
हां, जमतं.
अनेक जे स्टुडंट असतात ते फक्त अभ्यास एके अभ्यासच करतात आणि आईवडील पण त्यांना सांगतात की अभ्यासच करा. आणि मग तुझ्या आईवडिलांची जी खानावळ आहे तुला त्यात मदत करायला लागते. मग तू हे सगळं कसं केलंस?
मी सकाळी आईबाबांना मदत करायची, मग मला दुपारी जो वेळ भेटायचा त्याच्यात मी अभ्यास करायची. परत रात्री थोडा वेळ अभ्यास करायची. जसं कंटिन्यू 12 ते 5 किंवा 12 ते 3 असा अभ्यास करायची.
एवढे खडतर कष्ट करून तू हा सगळा अभ्यास केलास वगैरे, मग तुला यामध्ये काही अडचणी आल्या का पैशांच्या किंवा इतर कोणत्याही गोष्टी? कारण अनेक लोकांना असतं की अनेक विद्यार्थी क्लासेस लावतात किंवा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी असतात, मग तुला काही अडचणी आल्या का त्याच्यामध्ये?
मी क्लासेस नाही लावले, मी घरीच अभ्यास केला आणि अडचणी तर तशा खूप आल्या. कधी-कधी आम्हाला नवीन पुस्तके, गाईड घ्यायलासुद्धा पैसे नव्हते. मग जी पुस्तकं होती ती मी माझ्या बहिणीचीच वापरली. जर कोणते पुस्तक कमी असेल तर ते शाळेच्या लायब्ररीतून घ्यायची आणि कधी-कधी रात्री अभ्यास करताना लाईटसुद्धा जायची, तेव्हा पण खूप प्रॉब्लेम्स व्हायचे.
जसं की तू बोललीस की तुमचा उदरनिर्वाह हा त्या खानावळवरती होतो, मग भरपूर वेळा असं होत असेल ना की तुला अभ्यास सोडून खानावळवरती जायला लागायचं, मग तू जायचीस का?
हो, मी जायची. सकाळी 10 वाजता गेली का मम्मीला कधी मदत करायची, पप्पांना कस्टमर द्यायला मदत करायची. मम्मीला जसं पीठ मळून द्यायचं असेल किंवा आता चपात्या भाकरी तर नाही येत मला, पण मग जे येतं मला ते थोडी मदत करायची मी त्यांना.
तर कष्टानंतर तुला आता 86% मिळाले आहेत आणि मग आता तुझं पुढचं स्वप्न काय आहे? तू कशामध्ये ॲडमिशन वगैरे घेणार आहेस?
मी कॉलेज आदर्श विद्या तेच घेतलं आहे. आदर्श शाळेत होती मग तेच कॉलेज घेतलं आणि मी कॉमर्स स्ट्रीम घेतली आहे.
कॉमर्समध्येच जायचं तुझं स्वप्न होतं की मग सायन्स? आजकाल सगळे विद्यार्थी सायन्स म्हणजे सायन्स म्हणलं की मेडिकल, सगळ्यांना मेडिकलला जायची इच्छा असते. मग तू कॉमर्स का निवडलंस? तुला त्याच्यात जायचं स्वप्न होतं की इतर काही कारणं होती?
नाही, मला जेव्हा 86% मिळाले तेव्हा मी ठरवलेलं की मला सायन्स घ्यायचं आहे आणि सायन्समधून पुढे नर्सिंग करायची होती.
हं, हं,
पण सायन्सचे क्लासेस असतात, कोर्स असतात, त्याला भरपूर फी लागते ना, त्यामुळे.
हं. अच्छा. या आर्थिक परिस्थितीमुळे तू कुठेतरी मागे पडत आहेस इतर विद्यार्थ्यांपेक्षा, किंवा मग या आर्थिक परिस्थितीमुळे तुझे स्वप्न पूर्ण होण्यात अडथळा येतो असं वाटतं का तुला?
हां, असं कधी-कधी वाटतं, कारण की मला सायन्स घ्यायची खूप इच्छा होती.
हं,
परत नर्सिंग पण खूप करायची इच्छा होती. मला मेनली मेडिकलमध्ये जायचं होतं, मेडिकल फील्डमध्ये.
हं.
पण खूप असं आर्थिक याच्यामुळे मी नाही गेले शिकले.
तू पुढे आता काय शिक्षण घेणार आहेस असं काही तुझं ठरलंय?
हां, मी 2-3 कोर्सेस बघितलेत कॉमर्समधून, करिअर ऑप्शन्स.
हं.
त्याच्यातलं मी CS निवडलं आहे, कंपनी सेक्रेटरी.
अच्छा. आणि मग त्यासाठी आता तुला कशाची गरज आहे, पुस्तके वगैरे?
हां, आता 11वीला सुद्धा मी क्लास नाही लावणार आहे.
हं,
ते पण एक मग कारण माझ्या बहिणीला 12वीला क्लास लावला आहे ना, मग आम्हाला एकाच वर्षी 2-2 क्लास नाही झेपत.
हं, हं. अच्छा. तिचे स्वप्न खूप मोठे आहेत, मात्र तिची जी आर्थिक परिस्थिती आहे तिला या ठिकाणी कुठेतरी मागे खेचत आहे. ती तिच्या स्वप्नपूर्तीच्या वाटेवर चालू शकत नाहीये. तर बदलापूरकरांनो, चला तर एक मदतीचा हात पुढे करूया आणि तिच्या स्वप्नपूर्तीसाठी आपण तिला मदत करूया. जर कोणाला मदत करण्याची इच्छा असेल तर आर्याची संपूर्ण माहिती ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिकडे जाऊन संपर्क साधू शकता. धन्यवाद आर्या, तू आज आपल्या स्टुडिओमध्ये आलीस आणि तुझा जीवन प्रवास आहे सगळ्यांसोबत शेअर केलास. आपले बदलापूर आणि ॲडव्होकेट मनोज वैद्य यांच्याकडून आर्यासाठी एक सन्मान चिन्ह.